अमेरिकेत क्वाड देशांच्या शिखर परिषदेत पंतप्रधान मोदी सहभागी. मुक्त, खुल्या, सर्वसमावेशक आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रासाठी क्वाड देशांची सामायिक वचनबद्धता पंतप्रधानांकडून अधोरेखित. जग तणाव आणि संघर्षानं वेढलेलं असताना सामायिक लोकशाही मूल्यांच्या आधारावर क्वाड देशांनी एकत्र काम करणं संपूर्ण मानवतेसाठी अत्यंत महत्त्वाचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्यात द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्याच्या मार्गांवर विचारविनिमय. जपान आणि ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांशी देखील द्विपक्षीय चर्चा. कॅन्सर मूनशॉट उपक्रमामध्ये पंतप्रधान सहभागी. कर्करोग प्रतिबंधासाठी या उपक्रमात भारताकडून 7.5 दशलक्ष डॉलर्स आणि 40 दशलक्ष लस मात्रांचं योगदान जाहीर. अमेरिका भारताच्या 297 मौल्यवान पुरातन वस्तू भारताला परत करणार. गेल्या 10 वर्षात 640 कलाकृती पुन्हा भारतात आणण्यात यश. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज न्यूयॉर्कमध्ये भारतीय समुदायाला करणार संबोधित. न्यूयॉर्कमध्ये पोहोचल्यानंतर भारतीय समुदायाकडून पंतप्रधानांचं जोरदार स्वागत. श्रीलंकेत राष्ट्रपती पदासाठी झालेल्या निवडणुकीनंतर आज मतमोजणी सुरू. सुरुवातीच्या कलांनुसार मार्क्सवादी नेते अनुराग कुमारा दिसानायके सध्या आघाडीवर. केंद्रीय निवडणूक आयोगाचा येत्या 26 ते 28 सप्टेंबर मुंबई दौरा. आगामी विधानसभा निवडणुकांच्या तयारीचा घेणार आढावा. राजकीय पक्षांशीही करणार चर्चा. 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतीय महिला आणि पुरुष संघाची 11व्या फेरीत धडक. सुवर्ण पदकाच्या आशा पल्लवित. आणि पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा बांगलादेशवर 280 धावांनी विजय. आर अश्विनची चमकदार कामगिरी. शानदार शतकासह 6 गडी टिपण्यात यश. नमस्कार.